नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुणेरी व्यक्तीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण या भागात बघणार आहोत समीर चौगुले, सचिन गोस्वामी आणि ईशा डे या कलाकारांचा इंटरव्ह्यू. एक मेला त्यांचा गुलकंद नावाचा चित्रपट प्रदर्शित होत आहे. त्यानिमित्त पुढारी पेपरने आयोजित केलेल्या महामिसळ महोत्सवात त्यांनी भेट दिली. त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. चला तर आता आपण त्यांचा हा इंटरव्ह्यू बघूया. मध्ये आला इथे तुम्हाला इतर मिसळ महोत्सवापेक्षा काय वेगळं बघायला मिळतं?
अ, म्हणजे मी खूप मिसळ महोत्सव पाहिलेले नाही, पण जे काही पाहिले त्यात यात एक उत्साह आहे आणि मुळात अ, वेगवेगळे स्टॉल्स जे आहेत ते सगळे महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करत आहेत. त्यामुळे इथे जे खवय्ये आहेत त्यांच्यासाठी खूप चांगले ऑप्शन्स आहेत. म्हणजे मी आता कोल्हापूरचा एक स्टॉल पाहिला, एक अ, तंदूर मिसळचा एक स्टॉल पाहिला, एक त्यांनी पाणीपुरीसारखं मिसळपुरीचा एक कॉन्सेप्ट आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या मिसळचे अ, प्रयोग करणारे स्टॉल्स आहेत आणि खवय्ये आपले पुणेकर आहेत. आणि पुणेकर नेहमीच अ, प्रसिद्ध आहेत खाण्याच्या बाबतीत, चोखंदळ आहेत आणि मुळात जिज्ञासू, चौक चौकस आहेत आणि स्पष्ट वक्ते आहेत. त्यामुळे इतकी छान गर्दी आहे, मोठा उत्साह आहे, म्हणजे यशस्वी हा मिसळ महोत्सव आहे.
कलाक्षेत्र आणि अ, खाद्य या याच्यात पुणेकर चोखंदळ तुम्ही असं म्हणता.
हो.
तुमच्या सिनेमासाठी अ, असं म्हणतात पुण्यात जे नाटक चालतं ते सगळीकडे चालू शकतं.
बरं.
तुमच्या येणाऱ्या गुलकंद पिक्चरसाठी तुम्हाला पुणेकरांकडून काय अपेक्षा आहे?
नाही, प्रत्येक मराठी सिनेमाला पुणेकरांकडनं खूप मोठी अपेक्षा असते आणि अ, आनंदाची गोष्ट अशी आहे की आजवरच्या सगळ्या सिनेमांना पुणेकरांनी भरभरून साथ दिली. म्हणजे जे इतर मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये झालंय की मराठी टक्का कमी झालाय किंवा तो स्कॅटर्ड आहे, तसं पुण्यात नाही आहे. पुण्यात सगळा मराठी वर्ग नाटकावर, साहित्यावर, कवितांवर, अ, कलेवर, गायकीवर आणि चित्रपटावर, अर्थात राजकारणावर पण प्रचंड प्रेम करणार आहे. त्यामुळे कुठलाही मराठी सिनेमा पुण्याकडे आस लावून असतो. तसं गुलकंदची फार मोठी अपेक्षा आहे पुणेकरांकडनं आणि मला खात्री आहे की म-, पुणेकर, अ, खूप भरभरून साथ आम्हाला देतील.
आतापर्यंत अ, मा- पु ल देशपांड्यांनंतर जो एक मोठा कालखंड गेला की ज्याच्यामध्ये हास्य जत्रा अ, हे तुमचं जे आहे maharashtrachi hasya jatra यांनी प्रेक्षकांच्या मनावर अक्षरशः गारूड घातलं. म्हणजे असा एक वर्ग आहे की नऊच्या आत सगळी कामं करून सगळे अख्खं सहकुटुंब त्या हास्य जत्रेकडे बघतं आणि या चित्रपटाकडे आता ते त्याच दृष्टीने बघताय, कारण तेच कलाकारांची मोठ तुम्ही जी बांधली आहे.
बरं. बरं.
सो या याच्याकडे तुम्ही कसं बघता? चित्रपटाकडून तुम्ही कशी अपेक्षा अ, प्रेक्षकांकडून तुमच्या आहे?
नाही, खूप अ, हास्य जत्रेचं कौतुक ऐकताना नेहमी आनंद होतो, नो डाऊट. पण अ, पु ल देशपांडेंशी केलेली तुलना ना एकाच वेळी सुखावते पण आणि जबाबदारीची जाणीव पण देते. कारण म्हणजे खूप मोठं विधान आहे की पुलंनंतर, कारण मध्ये खूप उत्तम अ, विनोदाचे अ, काय म्हणतात शिलेदार होऊन गेले. पण अ, हास्य जत्रा कॉन्स्टंटली सहा वर्ष झालं सातत्यानं काम करते आणि एक दर्जा ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. सातत्याने नवनवीन अ, विषय अ, लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करतो. विनोदाच्या सगळ्या अ, ज्या प्रकारांना आम्ही समाविष्ट करण्याचा प्रयत्न करतो. पण सिनेमाच्या बाबतीत मी असं म्हणेन की हास्य जत्रा आणि सिनेमा या दोन वेगळ्या कलाकृती आहेत. आणि मुळात हास्य जत्रेत बत्तीस नट आहेत आ- आजवर काम केले आणि त्यातल्या सिनेमात फक्त पाच जण आहेत. पाच जणांपैकी पण दोन जण हास्य जत्रेतले ऍक्टिव्ह ऍक्टर्स आहेत आणि दोन जण म्हणजे सई आणि प्रसाद हे रसिक आहेत. ते तिथं सादरीकरण करतच नाही. मुळात ते दोघेही उत्तम नट आहेत. म्हणजे अ, सईचं चित्रपट क्षेत्रातलं योगदान फार मोठं आहे. प्रसाद नाटक आणि चित्रपट, दूरचित्रवाहिनी या तिन्ही स्तरावर उत्तम काम करतोय, दिग्दर्शक म्हणूनही काम करतोय. त्यामुळे माझ्या दृष्टीने याच्यात आम्ही फक्त अ, समीर आणि ईशा आणि वनिता असे तिघच जण ऍक्टिव्ह हास्य जत्रेकरी आहेत आणि सई प्रसाद तर आमचे प्रोत्साहन देणारी मंडळी आमची. अ, त्यामुळे खूप कमी अ, कलावंतांचा संच आहे याच्यात, पण सगळ्यांच्या शुभेच्छा मात्र आहे. त्यामुळे प्रेक्षकांना हीच विनंती की हास्य जत्रा ही अ, वेगळा प्लॅटफॉर्म आहे, त्याला वेगळ्या अ, वेगानं विनोद सादर करणारा प्लॅटफॉर्म आहे आणि सिनेमा हा खूप अ, वेगळ्या जाणीवांचा अ, कलाप्रकार असतो. त्यामुळे हास्य जत्रेत जी अ, विनोदाची पद्धती आहे ती आणि सिनेमाची विनोदाची पद्धती वेगळी असेल निश्चित. काही गोष्टी तुम्हाला जाणवतील, शेवटी नट आहेत, माणसंच आहेत ना, त्यांचे बॉडी लँग्वेज इतके लोकांनी पाहिलेलं आहे की त्यातले काही छोटे छोटे अंश कदाचित तुम्हाला त्यात दिसतील. पण हा सिनेमा हा पूर्णतः नातेसंबंधांवरचा सिनेमा आहे. अत्यंत संवेदनशील अशा विषयावर अत्यंत तलम आणि रेशमी पद्धतीने नातेसंबंध सांगणारा एक गोड सिनेमा आहे.
सध्या वृत्तपत्र अ, हे खूप पुढाकार घेतात मराठी चित्रपटसृष्टीला पुढे आणण्यासाठी.
नक्कीच.
पुढारीने पण पुढाकार घेतला आहे. सो या पुढाकाराविषयी तुम्ही काय सांगाल?
नाही नाही पुढारी अ, अ, या वृत्तपत्राचं मी या आता आताच्या आयोजनाच्या बाबतीतही कौतुक करीन. फार सुरेख आयोजन आहे. मराठी साहित्य, मराठी कला यासाठी वृत्तपत्र ज्यावेळी अग्रेसर किंवा एक अ, इनिशिएटिव्ह घेतं आपण म्हणतो की, आणि आमच्या बाजूने जेव्हा प्रेक्षकांशी संवाद साधणारा एक उत्तम दुवा बनतो त्यावेळी कला आणि आस्वादक याच्यातला सगळ्यात जबाबदार दुवा हा वृत्तपत्रच असतो आणि ती महत्वाची जबाबदारी पुढारी सातत्याने करते आणि आताही करणार आहे यापुढे. त्यामुळे त्यांचे आभार आणि अभिनंदन. खरं म्हणजे वृत्तपत्रांकडनं ह्याच अपेक्षा असतात की राजकीय जाणीवा जनतेच्या
जनमानस.
समृद्ध करणं, कलेच्या जाणीवा समृद्ध करणं, कलेविषयी सजगता आणणं, कलेला प्रोत्साहन देणं आणि ह्या सगळ्या बाबींवर पुढारी अत्यंत तत्परतेने काम करते. त्यामुळे.
नमस्कार.
नमस्कार.
आज तुम्ही पुढारी महामिसळ महोत्सव मध्ये आहात. या मिसळ महोत्सवामध्ये पहिल्यांदा मी प्रमोशन करताना तुम्हाला कसं वाटलं?
नाही, खूप छान वाटतंय खरं तर. आणि या मिसळ महोत्सवाबद्दल खूप ऐकलं होतं आणि आज येण्याचा योग आला माझा. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे आमचा जो नवीन चित्रपट येतोय गुलकंद, त्याचा श्री गणेशा आज या पुढारीच्या पुढारी वर्तमानपत्राच्या सहयोगाने आज आमचा श्री गणेशा झालेला आहे आणि खूप चांगले वाईब झालेत. आपल्याला एक पॉझिटिव्ह सकारात्मक एक असं वाटतं ना, तसं आज खूप वाटतंय. आणि या सगळ्या भगिनींचा उत्साह मी बघितला आणि प्रत्येक मिसळ मी चव घेतली आता, प्रत्येक मिसळीचं एक वेगळी चव आहे आणि त्यामुळे वर्षानुवर्ष हा प्रतिसाद वाढत चाललेला आहे हेही आता मला कळलं. त्यामुळे असाच हा वाढत जाणार, जसा पुढारी फोफावतोय वर्तमानपत्र तसं हा मिसळ महोत्सव सुद्धा जास्त फोफावणार आहे. याच्यापेक्षा जास्त मोठा लॉन नेक्स्ट टाइम घ्यायला लागेल असं मला वाटतंय.
एकोणतीस वर्षाच्या आपल्या कारकिर्दीत आपण आपला पहिला चित्रपट येतोय ज्याच्यात आपण मुख्य नायक या स्वरूपात आहात. आम्ही हास्य जत्रा नेहमी बघतो नऊ ते साडेदहाच्या नंतर, त्याच्यानंतर एक हुरहुर असते की दुसरा दिवस कधी उजडतोय <laughs> आणि रात्रीचे नऊ कधी वाजतोय. आता हा चित्रपट आम्हाला सलग त्याच्यात तुम्हाला तुम्ही बघायला मिळणार आहात. सो तुम्हाला प्रेक्षकांकडून काय अपेक्षित?
नाही, अपेक्षा एवढीच आहे की त्यांनी सगळ्या त्यांच्या टेन्शन्स आणि चिंता घरी ठेवून याव्यात आणि एक मे पासून चित्रपटगृहात यावं आणि अडीच तास मनसोक्त हसावं. त्यांची त्यांना त्यांची हसवण्याची आणि त्यांचं मन रिझवण्याची जबाबदारी आमची आहे, त्यामुळे ती आम्ही नक्की पार पाडू याची खात्री आहे. त्यामुळे बिलकुल टेन्शन घेऊ नका, या एन्जॉय करा चित्रपट, एवढंच मात्र सांगणार.
आज पुण्यात एक बघितलं जातं की दर्दी खवय्ये आणि रसिक प्रेक्षक खूप आहे.
हो,
म्हणजे असं म्हणतात पुण्यात जे नाटक चालतं ते जगात कुठेही चालू शकतं चित्रपट.
चित्रपट सुद्धा
सो पुण्यातले जे प्रेक्षक वर्ग आहे तो प्रगल्भ आहे आणि आज या पुण्यात तुम्हाला पहिल्यांदा एका वृत्तपत्राने ही संधी दिली.
नक्कीच,
समाज माध्यम आणि वृत्तपत्र सध्या अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर खूप आग्रही आहे मराठी भाषा सर्वदूर पोहोचवण्यासाठी.
अगदीच.
या दृष्टीने पुढारीने केलेला प्रयत्न हा तुम्हाला कसा वाटतो?
नाही, खूप छान आहे. मला या प्रयत्नाचं कौतुक यासाठी करायचंय कारण सगळे हे जे आता स्टॉल्स लावलेले होते ते सगळे मराठी बंधू आणि भगिनी आहेत आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत, वेगवेगळ्या प्रांतातून आलेले आहेत, वेगवेगळ्या संस्कृतीतून ते त्यांची खाद्य संस्कृती समोर मांडतायत. त्यामुळे प्रेक्षक म्हणून जर त्यांच्यासमोर गेलो किंवा एखादा म्हणतात ना खाण्याचा चाहता म्हणून जर मी त्यांच्यासमोर गेलो तर मला एका एका लॉनवर, हा जो हा ते लॉन आहे, एका लॉनवर मला विविध खाद्य संस्कृती बघायला मिळतात. त्यांनी महाराष्ट्राला अक्षरशः ते प्रतिनिधित्व करतायत असं म्हणायला हरकत नाही. आपला एवढा महाराष्ट्र आहे मोठा, त्यात इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या खाद्य संस्कृती आहेत. आपण म्हणतो की दर पंधरा ते वीस कोसानंतर भाषा बदलते, तशी खाद्य संस्कृती सुद्धा बदलते. याचं एक उत्तम प्रतीक हा खा मिसळ महोत्सव आहे. तुम्हाला मिसळ म्हटल्यानंतर तुम्हाला वाटेल एकच चव असेल, तसं नाहीये. ती तुम्हाला अनुभवायची असेल तर या पुढारीने आयोजित केलेल्या मिसळ महोत्सवात या, प्रत्येक मिसळ वेगळी आहे.
आपल्या भावी चित्रपटासाठी शुभेच्छा. तसंच आम्हाला हाच नायक पुढे कंटिन्युअस बघायला मिळो ही आमची सदिच्छा.
धन्यवाद. हो, अगदी त्यासाठी तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद खूप गरजेचा आहे. तर तुम्ही या चित्रपटाला भरभरून आशीर्वाद द्याल अशी मी आशा व्यक्त करतो. तुम्ही जेवढा आशीर्वाद द्याल तेवढाच मी जास्तीत जास्त चित्रपटात दिसेन. <laughs>
अ, पुढारी महामिसळमध्ये आलाय, सो आजचा तुमचा या महामिसळचा महोत्सवाचा अनुभव कसा होता?
खूप मजा आली. मी अ, एवढ्या प्रकारच्या मिसळी एकत्र एका जागी पहिल्यांदा बघितल्या आणि अ, मला असं वाटतं मिसळ असा पदार्थ आहे की जो सगळ्यांनाच आवडतो. त्यात फक्त व्हेरिएशन्स असे असतात की काहींना कमी तिखट आवडतं, काहींना जास्त तिखट आवडतं, झणझणीत घामाघूम करणारं. तर ते अ, खूप इंटरेस्टिंग आहे की सगळ्यांसाठी इथे गोष्टी अवेलेबल आहेत आणि अ, खूप मजा आली. आणि आमचं स्पेशल म्हणजे गुलकंद नावाचा चित्रपट आमचा जो येतोय एक मेला, त्याचं आज पहिलं प्रमोशन आहे. अ, त्यामुळे स्पेशल आहे मिसळ महोत्सव आमच्यासाठी. अ, तर मला असं वाटतं की तुम्ही चित्रपट पण बघा एक मेला गुलकंद, आणि अ, मिसळ महोत्सव पण व्हिजिट करा. अ, खूप मस्त एक्साइटिंग जागा आहे.
पुढारी या वृत्तपत्राने पहिल्यांदा तुमच्या चित्रपटाचा प्रमोशनचा सोहळा आयोजित केला. सो या प्रमोशनच्या सोहळ्यामध्ये तुम्हाला कसं वाटलं आणि आजकाल वृत्तपत्र तसंच समाज माध्यम याविषयी जनजागृती करताय, अ, मराठीला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्याच्यासाठी ही समाज माध्यम आणि वृत्तपत्रे ही एक मोलाची भूमिका बजावतात.
हम्म. प्रश्नच नाही.
सो याविषयी पुढारीने घेतलेला पुढाकार याविषयी तुम्हाला कसं वाटतं?
खूप खूप कमाल काम करतायत आणि त्याच्यासाठी आ- आम्ही शुभेच्छाच देऊ शकतो खूप मनापासून. अ, खूपच छान काम होत आहे आणि बेस्ट विशेस.